माझा ना विचार चालू आहे की मी माझ्या मैत्रिणीसोबत ना तुमचं बोलणं करून देते, जी तुम्हाला आधी लय आवडायची. तसं पण तुम्ही आता पैसे कमवताय, चांगलं काम करताय. मी काय म्हणते, तुमच्या दोघांचं ना लग्नच लावून देते.
ऐक की, मी काय म्हणतोय, तसं पण ते आता मला आवडत नाही. मी एक जिम मध्ये पोरगी बघितल्या, लय चिकनी आहे, तिच्याबरोबर लग्न करून दे की माझं. तू म्हणत्यास तर.
दादा, मी तुम्हाला थोड्या वेळात फोन करते.
अंजली तुमचंच नाव आहे का?
होय.
घरात किती जण माणसं राहतात?
आम्ही 5 जण, मी, माझा नवरा, मुलगी आणि सासू सासरे.
चालतंय, ठीक आहे. घर कोणाच्या नावानं आहे?
सासऱ्यांच्या.
चालतंय. सासऱ्यांचं नाव काय?
तुकाराम पाटील.
अरे बापरे, तुम्ही तुकाराम पाटलाची सून आहे व्हय? आयला लय भारी माणूस आहे की राव. चालतंय, काय हरकत नाही, ठीक आहे.
ठीक आहे म्हणजे?
अहो असू द्या हो.
अहो पण विचारत का होता ते तरी सांगा.
अहो ते आज माझं आणि माझ्या बायकोचं भांडण झालंय, बायकोनं मला घराबाहेर काढले आहे, म्हणून मी घरोघरी टाइमपास करत फिरायला.
अहो तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
बोल की. विचार की.
पण त्या प्रश्नाचं उत्तर फक्त हा या नामध्येच द्यायचं.
हा विचार.
त्या शेजारणीवर लाईन मारायचं बंद केलं का?
हा नाही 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 हा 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 नाही नाही. हे बघ, हे असलं काहीतरी विचारून मला सारखं फसवतेस तू. मला माहित आहे तू फसवतेस म्हणून.
मला माहितच आहे तुमचा डोळा त्या शेजारणीवर आहे.
अगं डोक्यावर बिक्यावर पडलेस का काय? आज का मारलेस?
मच्छर होता.
मग
मग काय, मी अशापर्यंत दुसरं कोण रक्त पेल? मला अजिबात जमणार नाही. हो चालला का बोंबलत बाहेर?
ए नीट बोल. सकाळी सकाळी व किरकिर किरकिर करू नको का तुझी इथं काय किरकिरी ऐकत बसू का घरात?
माझी किरकिरी वाटलाले का? मला आजच्या आज 10 तोळ्याचा नेकलेस पाहिजे म्हणजे पाहिजेच.
10 तोळ्याचं नेकलेस पाहिजे मला का इथं का सोन्याचा हंडा ठेवला का घरात तुला 10 तोळ्याचा आणून द्यायला?
मला आजच्या आज पाहिजे नेकलेस, पाहिजे म्हणजे पाहिजेच. लग्नाच्या दिले बोलत होता की माझा पैसा आहे, बंगला आहे, गाडी आहे, तिकडे फ्लॅट घेऊन ठेवल्यात, असं आहे तसं आहे.
तुझं जास्त वाढले, थांब तुझ्या बापाला फोन लावतो. हॅलो सासरे बुवा.
बोला की जावई बापू.
हे तुमची पोरगी निवळ मला भंगार दिला बर का.
भंगार आहे म्हणून तर भंगारवाल्याला दिल्या.
काय म्हणले पप्पा?
काय नाही, जातो ते भंगारवाल्याला भेटायला जायचे मला, जातो.
ओ, तुम्हाला मी 5 रुपये देते, माझे फक्त 5 मिनिट पाय दाबा.
वाघ शानी, तुला मी 1000 रुपये देतो, तू माझे 5 मिनिट पाय दाब.
ओ, माझ्या भावाचा फोन आलता, मी उद्या चालले रक्षाबंधनाला माहेरी.
बरोबर.
दादा, मी काय रक्षाबंधनाला तुझ्याकडे येऊ शकत नाही, माझ्या नवऱ्याची तब्येत बरी नाही, तूच ये इकडं.
काय मॅडम, मग काय चाललंय?
तुझ्या घरात माय बहीण नाही का?
माहित नाही हो, मी सकाळपासून काय घरीच गेलो नाही.
अरे तुला म्हणले तुझ्या घरात आई बहीण आहेत का नाही?
तेच म्हणलो की मी सकाळपासून मी घरीच गेलो नाही हो, गेले असतील कुठं भाजीपाला आणायला.
हो, हे घ्या पाणी.
सुने, मी मित्रांमध्ये असताना व्हिडिओ कॉल केल्यावर मला घाबरत जा काय?
अजिबात नाही.
आता का जीवाला ताप आहे? अगं 500 रुपये देतो.
बिलकुल नाही होणार, 2000 होतील.
बरं, 1000 रुपये देतो आणि एक आठवडा घरचे सगळे कामं करतो.
ओके डन, पण 500 रुपये ॲडव्हान्स द्या.
आताच द्यावं लागतं?
हो, लगेच द्या.
उद्या देतो की.
नाही, आत्ताच पाहिजे.
चलते चलते यूं ही रुक जाता हूँ मैं, बैठे बैठे यूं ही खो जाता हूँ मैं, क्या यही प्यार है, क्या यही प्यार है.
हा, प्यारवर काय नाही साहेब, अशक्तपणा आलाय तुम्हाला. मॅडमला सांगा बदामाचं ज्यूस बनवून द्यायला, दररोज पीत जावा, म्हणजे असल्या रस्त्यावर तुम्हाला इकडे तिकडे तरफडता येणार. उठा, इज्जत घालवायची काम मेली.
जावई बापू, एवढ्या सकाळ सकाळी कसं काय?
हे तुमचं प्रॉडक्ट मी वापस करायला आलोय. ह्याचं व्होल्टेज कधी पण हाय लो होतंय आणि कंट्रोल सिस्टम तर जरा सुद्धा काम करत नाही.
माफ करा हो जावई बापू, आम्हाला सगळं माहीत असताना सुद्धा हा फॉल्टी पीस आम्ही तुमच्या गळ्यात अडकवला. पण तुम्ही काय काळजी करू नका जावई बापू, हा पीस अजून वॉरंटीमध्ये आहे, तुम्ही रिप्लेस करून घेऊन जाऊ शकताय.
धन्यवाद सासूबाई, धन्यवाद. मला तुमची ती बारकी पोरगी द्या. चालतंय हो सासूबाई, तुमचे लाख लाख उपकार. धन्यवाद हो सासूबाई, धन्यवाद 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 धन्यवाद.
मामा, तुमच्या पोरीला स्वयंपाकच येत नाही.
अरे बरं झालं म्हणले म्हणून मला त्या स्वयंपाक आठवलं, आता स्वयंपाकच करायचा होता.
तुम्हाला स्वयंपाक म्हणजे?
माझ्या बायकोला येत नाही, मीच रोज स्वयंपाक करतो.
जास्त गुरगुर कर नको, माझे पैसे अडकलेत. एकदा माझे बँकेत पैसे येऊ दे, मग तुला दाखवते.
कुठं अडकले तुझे पैसे?
डोक्यात.
अरे वा, आलाय तुम्ही. पटकन जाऊन बिर्याणी बनवा, संध्याकाळी माझी बहीण येणार आहे.
आयला बायको लय दमवायला लागल्या. माणसाच जेव्हा घरात तारी फिरत्यात नाही तेव्हा त्या संग असं होतंय.
ओ ऐका की.
लग्न झाल्यापासून मी ऐकायच लागलोय, तू बोलून कुठे देतेस?
बर ऐका की, तुमचं माझ्या प्रेम आहे का नाही? मग का नाही त्या शहाजहान का नाही त्याच्या बायकोसाठी ताजमहल बांधलेला, तुम्ही माझ्यासाठी काय बांधणारा?
त्यानं बायको मिलती म्हणून तिच्या आठवणीत बांधलेला. मी बी तुझ्यासाठी 5 गुंठ जागा घेऊन ठेवल्या, तू मर तर आधी.
म्हणजे माझ्या मरायची वाट बघायला.